सत्तर लाखांचे कर्ज स्वामी कृपेने वर्षभरात फेडले, स्वामी सेवेमुळे चार जीव वाचले, अंगावर काटा आणणारी सत्य घटना. मित्रांनो, स्वामी महाराजांच्या कृपेच्या लीला आपण कितीही वेळा ऐकल्या तरी मन भरत नाही. भक्तावर ओढवलेल्या प्रत्येक संकटाच्या क्षणी त्यांचा अदृश्य हात पाठीशी असतो, हे तर अनेक अनुभवातून सिद्ध झालेले आहे. जीवनात कधी दुःखाची वादळं आली, कधी सुखाच्या लाटांनी ओथंबून गेलं, परिस्थिती कोणतीही असो,
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
स्वामी भक्ताला कधीही एकटा सोडत नाही. त्यांच्या नावात आणि सेवेत अशी शक्ती आहे की कोणतेही अडथळे, कोणतेही संकट सहज दूर होते. अशीच एक सत्य घटना, एक चकित करणारा अनुभव एका ताईंच्या आयुष्यात घडला आणि त्यांच्या संपूर्ण अस्तित्वाला एक वेगळाच अर्थ मिळाला. त्या ताईंच्या आयुष्याची सुरुवात अगदी सुखसमृद्धीत झाली होती. कोणीही पाहिलं तर म्हणावं की त्यांच्या घराला कधीच अभावाचा स्पर्शही होणार नाही. त्यांच्याकडे चांगली कमाई करणारा नोकरीदार नवरा होता. त्याचा दीड लाखांपर्यंत पगार मिळत होता. दोन लहान मुली होत्या आणि आर्थिक दृष्ट्या ते अगदी स्थिर होते. त्यांच्या घरात जवळजवळ बावीस तोळे सोने, बत्तीस लाखांचा स्वतःचा फ्लॅट, त्याशिवाय मोठी जागा आणि काही अतिरिक्त मालमत्ता असा सगळा ऐश्वर्यसंपन्न संसार होता. पैसा मुबलक असल्यामुळे नातेवाईकही त्यांना नेहमी भोवती फिरत. त्यांच्या घरी सतत वर्दळ असे. कारण अशीच माणसांची मानसिकता असते, पैसा असेल तेव्हा प्रत्येकजण आपला होतो आणि संकटे आली की आपलेपण उडून जाते. पण यात त्यांचा काही दोष नव्हताच, कारण त्यांनाही वाटायचे की हे नाते ख्या प्रेमाचे आहे, परंतु समृद्धी ही कधी कधी मनात एक अभिमानाची पुट निर्माण करते. हळूहळू त्यांच्या वागण्यातही परिवर्तन दिसू लागले. पैसा भरपूर आहे, परिस्थिती उत्तम आहे, ही भावना मनात इतकी दाटली की त्यातून अहंकाराचा थेंबही निर्माण झाला. त्यांना असे वाटू लागले की त्यांच्यासाठी काहीही अशक्य नाही. इतक्या संपत्तीत जगताना त्यांनी विविध ठिकाणी गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. त्यातील एक मोठा निर्णय म्हणजे बिटकॉइनमध्ये केलेली गुंतवणूक. सुरुवातीला मोठा नफा दिसत असल्यामुळे त्यांनी अधिक रक्कम टाकली. पण काळाचे गणित कोणी सांगू शकत नाही. जिथे प्रचंड लाभ दिसत होता, तिथेच काही महिन्यांमध्ये भयानक तोटा झाला. बिटकॉइनची किंमत कोसळली आणि ताईंचे जवळपास सत्तर लाख रुपये एका झटक्यात गेले.
तेवढ्यावरच थांबले नाही, तर कर्जे वाढली, जबाबदाऱ्या डोक्यावर आल्या आणि पहाटे ते रात्रीपर्यंत चिंता मनाला खाऊ लागली. पुढे खर्च भागवण्यासाठी त्यांनी एकामागून एक प्रॉपर्टी विकण्यास सुरुवात केली. बत्तीस लाखाचा फ्लॅट देखील दबावामुळे फक्त अठ्ठावीस लाखांमध्ये विकावा लागला. त्यांच्या मोठ्या जागेचा तुकडा देखील विकला गेला. बावीस तोळे सोने, ज्याची आयुष्यभर साठवणूक केलेली होती, तेही हातातून निसटले. त्यांच्या अवतीभोवती नेहमी फिरणारे नातेवाईक मात्र या सर्व काळात एक एक करून दूर जाऊन बसले. एक एक गोष्ट हातातून जात होती आणि त्यांच्या मनात जगण्याची उमेदच संपत चालली. नवरा, दोन मुली आणि स्वतः असे चौघे. पण त्यांच्या भविष्याचे कोणतेही चित्र नजरेसमोर उरत नव्हते. ज्यांनी कधी पैशाची कमतरता पाहिली नव्हती, त्या ताईंना वाटू लागले की आता जगलेच कशाला. कर्ज, ताण, निराशा आणि अविश्वास यांनी त्यांना मानसिकदृष्ट्या खूप कमजोर बनवले होते. त्यांनी इतकं सगळं गमावलं होतं की आता मार्गच दिसत नव्हता. जगण्याचा थेंबभर आशेचा दिया विझून गेल्यासारखं वाटत होतं. अशा वेळी मृत्यूच एकमेव उपाय आहे असे भयानक विचार त्यांच्या मनात येऊ लागले. पण जिथे मानवी सामर्थ्य संपतं, तिथे देवाची योजना सुरू होते. अगदी एका अनपेक्षित दिवशी त्यांना एका यूट्यूब चॅनलची माहिती कळली, जिथे स्वामींची सेवा, नामस्मरण, अनुभव आणि उपासना याबद्दल नियमित माहिती दिली जात होती. नुसते ऐकून पाहूया या भावनेने त्यांनी त्या चॅनलवरील काही व्हिडिओज बघायला सुरुवात केली. जसे ते स्वामींच्या कृपेचे अनुभव ऐकू लागल्या, तसे त्यांच्या मनात एक हलकीशी आशेची कळी रुजू लागली. कदाचित माझ्यासाठीही चमत्कार घडू शकेल, असा विचार त्यांच्या मनात पहिल्यांदाच उमटला. याच क्षणी त्यांनी ठरवून टाकलं की आता उरलेलं आयुष्य स्वामींच्या चरणी घालवायचं. त्यांनी मनापासून सेवा सुरू केली. उठता बसता, स्वयंपाक करता करता, घरातल्या कामांदरम्यान सतत स्वामींचं नामस्मरण करू लागल्या. त्यांनी स्वामी चरित्रसारामृताचं नियमित पठण करायला सुरुवात केली. गुरुचरित्राचे पारायण त्यांनी सातत्याने केले. मन शांत राहावे म्हणून अकरा गुरुवार उपासनेची प्रतिज्ञाही त्यांनी घेतली. दिवसभरातील छोट्यातली छोटी वेळही त्यांनी सेवेत, नामस्मरणात आणि स्वामींच्या ध्यानात घालवायला सुरुवात केली. हळूहळू त्यांच्या मनातील अंधार दूर होऊ लागला.
नकारात्मक विचार क्षीण होत गेले. जीवनातील भीती, असुरक्षितता आणि निराशा कमी होऊन त्याजागी एक गूढ शांतता निर्माण झाली. जणू काही हातावर हात ठेवून स्वामी महाराजांनी त्यांना पुन्हा उभं करण्याची जबाबदारी स्वीकारली होती. जिथे काही दिवसांपूर्वी कर्जाचा डोंगर दिसत होता, तिथे आता संधींच्या नवीन दारांची चाहूल लागली. ताईंच्या नव्याला अचानक एका मोठ्या प्रोजेक्टची संधी मिळाली आणि त्यातून आर्थिक ओघ सुरू झाला. काही जुन्या कागदपत्रांमधून त्यांना आधी विसरलेली एक गुंतवणूक मिळाली, ज्यातून मिळालेली रक्कम थेट कर्जफेडीत मदत करायला लागली. काही महिन्यांतच त्यांनी स्वतःच्या पूर्वीच्या परिस्थितीपेक्षा उत्तम अशी स्थिरता मिळवण्याची सुरुवात केली. एका वर्षात त्या सत्तर लाखांच्या कर्जाचा कोणताही भार शिल्लक राहिला नाही. अवघ्या बारा महिन्यांनी त्यांनी पुन्हा पन्नास लाखांचा नवा फ्लॅट घेतला. इतकंच नाही तर त्यांनी आणखी एक मोठी जागा देखील विकत घेतली, जिथे त्या भविष्यात घर बांधण्याचा विचार करत आहेत. त्यांच्या मुली आता चांगल्या निवडक शाळेत शिक्षण घेत आहेत. त्यांच्या घरात पुन्हा आनंद परतला आहे. चेहऱ्यावर आलेले हसू आता पुन्हा स्थिर झाले आहे. ताईंना सगळ्यात जास्त आश्चर्य वाटते ते म्हणजे हे सर्व इतक्या कमी कालावधीत कसे घडले. ज्यांना काही महिन्यांपूर्वी दोन वेळच्या जेवणाची चिंता होती, त्या आज पुन्हा समृद्धीत उभ्या आहेत. उत्तर फक्त एक, स्वामींची अदृश्य कृपा, त्यांची सेवा आणि त्यांच्यावर ठेवलेला अखंड विश्वास. कधी कधी जीवन आपल्यावर इतके मोठे अंधाराचे ढग आणते की आपल्याला वाटते आता सगळं संपलं. पण तोच अंधार देवाच्या कृपेचा प्रकाश दाखवण्याची वेळ असतो. ताईंच्या आयुष्यात घडलेली ही घटना फक्त चमत्कार नाही, तर श्रद्धेची, नामस्मरणाची आणि सेवेतल्या सातत्याची महान ताकद आहे. जोपर्यंत मनात विश्वास आहे आणि स्वामींचं नाव हृदयात जपलं जातं, तोपर्यंत कोणतेही संकट कायम राहत नाही. ताईंच्या जीवनाने हे सिद्ध केले, स्वामींच्या कृपेने अशक्यही सहज शक्य होऊ शकते. स्वामी सेवा ही फक्त एक क्रिया नाही, तर मनाला धैर्य देणारी एक सजीव शक्ती आहे. आज त्या ताई आपल्या अनुभवातून प्रत्येकाला सांगतात की स्वामींची सेवा अगदी निष्ठेने करा, कोणत्याही संकटात त्यांचे नामस्मरण सोडू नका. कारण स्वामींचे नाव म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग. त्यांच्या कृपेच्या छत्राखाली राहिलं की संकट कितीही मोठी असली तरी ती वितळतातच.